श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बऱ्याच लोकांचे हे प्रश्न आहे की आमच्याकडे पैसा तर बराच येतो पण टिकत नाही. त्याची कारणे आहेत. तुम्ही या चुका करताय का? तर त्या करू नका. आपल्या घरामध्ये आपण पैसा ठेवतो लोखंडाच्या कपाटामध्ये किंवा तिजोरीमध्ये. तसा तो न ठेवता लोखंडाच्या कपाटामध्ये एक लाकडाची पेटी किंवा लाल रंगाचे वस्त्र तिथे अंथरावे किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र तिथे अंथरावे. कारण की लोखंड हे शनीशी निगडीत आहे आणि लक्ष्मी हे चंद्र व गुरु या ग्रहांशी निगडीत आहे. त्यामुळे या तिन्ही ग्रहांचे एकमेकांशी जुळत नाही. कारण की चंद्रग्रह आणि गुरुग्रह हे देवग्रह आहेत व शनिग्रह हा पापग्रह आहे. म्हणून तुम्हाला घरामध्ये कर्जमुक्तीसाठी तुम्ही एका लाल कपडावरती पैसे, सोनं, चांदी किंवा लाकडाच्या वस्तूवरती पैसे, सोनं, चांदी, हिरवे मूग, तांदूळ या गोष्टी ठेवू शकता. धन्यवाद.